ड्रायव्हर, गाडी काढा, मला मीटिंगला जायचंय.
मॅडम, 5 मिनिटात जेवतो. जेवण झाले तुम्हाला सोडतो.
हे काय, चपातीवर भाजी नाही, काय नाही, नुसतीच चपाती खाताय?
मॅडम, मालकीनं पहाटे उठून चपात्या केल्या, पर भाजी करोस्तोवर इष्टी निघून जाईल म्हणून मी तेवढ्या दोन चपात्या पटकन बांधून घेऊन आलो.
अहो, तुम्ही आपल्या फॅक्टरीच्या कॅन्टीन मध्ये का जेवत नाही?
मॅडम, कॅन्टीनमध्ये महिन्याला 1,500 रुपये कट होत येतं पगारातनं. मला खोलीचं भाडं द्यायचं असतं, परत माझ्या दोन पोरी शिकायला येत्या हो, त्यामुळे मला एवढा खर्च परवडत नाही हो.
हा, काय शिकतात तुमच्या मुली?
मॅडम, माझी थोरली पोरगी MTech करते आणि धाकटी पोरगी तसली स्पर्धा परीक्षा असते की त्याची तयारी करते.
वा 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 वा, खूप छान वाटलं. स्वतः अशिक्षित असताना पण मुलींना एवढं छान शिक्षण दिलं, ऐकून खूप बरं वाटलं. हॅलो, मी मिसेस भोसले बोलते. आपला जो ड्रायव्हर आहे ना, त्याची राहण्याची सोय रेस्ट हाऊसमध्ये करा आणि आपल्या कॅन्टीनमध्ये त्याची जेवणाची सोय करा आणि त्याच्या पगारातून कुठलेही चार्जेस कट करू नका. हे बघा, तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी कुठं पैसे कमी पडले असेल तर हक्काने माझ्याकडे मागा, अजिबात संकोच करू नका.
मॅडम, तुम्ही लय माणुसकीच्या हाव बघा. मला तुमचं काय बी न गव, फक्त माझ्या दोन लेकीच्या डोसक्यावर तुमचा आशीर्वाद राहू द्या बस.